जळकोटमध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची भेट, सरपंच संघटनेतर्फे निधीची जोरदार मागणी. नमस्कार, आपण बघत आहात खरं तेच. लातूर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय राहुल कुमार मीना यांचा नुकताच जळकोट तालुक्याचा दौरा पार पडला. या दौऱ्यादरम्यान तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीच्या समस्या व गरजांचा आढावा घेण्यात आला. यावेळी सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष तसेच पाटोदा बुद्रुक ग्रामपंचायतीचे आदर्श सरपंच माननीय सुनील नामवाड यांच्या नेतृत्वाखाली प्रतिनिधींनी ग्रामपंचायतीमधील विकास कामासंदर्भात विविध मागण्या मांडल्या. विशेषतः जिल्ह्यातील काही ग्रामपंचायतींमध्ये स्मशानभूमी उपलब्ध नसल्याची आणि ज्या ठिकाणी आहे तिथे रस्त्यांची सुविधा नसल्याची बाब लक्षात आणून देण्यात आली. यासाठी संबंधित ग्रामपंचायतीसाठी तत्काळ विशेष निधीची आवश्यकता असल्याचे स्पष्ट करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या सर्व मागण्यांचा गंभीरपणे विचार करून लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनाकडून कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी तालुक्यातील सर्व सरपंच बांधवांच्या उपस्थितीत माननीय राहुल कुमार मीना यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा खरं तेच.